हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्रीचा आज आहे आठवा दिवस आणि अष्टमी आहे. तर अष्टमीला मी दरवर्षी ओटी भरते, म्हणजे आमच्या इथे जी देवी बसते ना तर तिथे ओटी भरते आणि गावदेवी मंदिरामध्ये एक ओटी भरते, कारण की ती म्हणजे गावदेवी मंदिरामध्ये दरवर्षी तिकडेच भरते ओटी आणि इथे जी देवी बसते ना पाठीमागे मैदानामध्ये तर तिकडे जाऊन ओटी भरते. तर आज मंथन पण गेलाय स्कूलला, तर काल भरणार होतो पण काल एवढा पाऊस होता ना बाहेर बाहेर पडणं पण मुश्किल झालं. आणि त्या दिवशी आम्ही जो गरबा होता ना तर त्या दिवशी खूप त्या दिवशी पण खूप पाऊस होता, पण त्या दिवशी सॅटर्डे होता आणि एवढे म्हणजे गरबा खेळलो आम्ही सगळेच, बघितलात तुम्ही तो व्हिडिओ. आणि एवढं अंग दुखत होतं, दोन तीन <laughs> दोन दिवस झाले आता अंगच दुखतंय सारखं. तर आता आज म्हटलं फायनली ओटी भरून घेऊया आणि मग उद्या उद्या परत मग गरबा खेळायला जायचं आहे, कारण की उद्या लास्टची रात्र असेल. तर गुरुवारी दसरा आहे ना, तर बुधवारी रा लास्टची रात्र असेल. तर आता आम्ही मंगेश ऑफिसचं काम करताय, तर त्यांना बोलले दहा मिनटं माझ्यासाठी वेळ वेळ काढा आणि माझ्यासोबत चला, मी ओटी भरून येते. म्हणजे इकडे जे आहे ना मैदानामध्ये तर तिकडे मी जाते आणि तिथून मग गावदेवीची जी आहे ना तर तिकडे मी मी एकटीच जाईन आणि तिथून मग नंतर मंथनला घ्यायला पण जाणार आहे, तर तो सुटेल पावणे सहा वाजता. तर मी इथे ओटी भरते, मंगेश सोबत असतील, ते अजून काम करताय, तर ते मला बोलले थांब दहा मिनटं कॉल चालू आहे. तर म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत म्हटलं मी माझी व्हिडिओची सुरुवात करते. तर असं, आणि आज आहे मोरपंखी मोरपंखी कलर, तर मी ही मोरपंखी कलरची साडी घातलेली आहे. तर मोबाईलमध्ये थोडासा कलर वेगळा दिसतो, तर लाईटवर थोडा वेगळा दिसतो आणि नॅचरली जो कलर असतो ना तर तो वेगळा दिसतो. तर ही मोरपंखी कलरची साडी आहे, तर मी साडी अशी वेअर केलेली आहे आणि मस्त असं आता जाऊन देवीचं दर्शन घेणार. तर रोज तर आम्ही काय करतो माहिती आहे का, सगळे आम्ही फ्रेंड फ्रेंड सर्कल आहे ना, म्हणजे माझ्या मै माझ्या मैत्रिणी ज्या आहेत ना, तर ते आम्ही मन म्हणजे मुलांना स्कूलमध्ये सोडलं ना की आम्ही एक दोन तीन ते चार असे देवी आहेत, येता येता सगळे लागतात रस्त्यातून, तर तिथे प दर्शन करत करत पाया पडत मग घरी येतो. म्हणजे घरी येईपर्यंत आम्हाला दोन वाजतात. तर आता सगळं मग मगाशी पण पाया पडून आले, तर आता इथे देवीची ओटी भरायला जायचं आहे ना, त्याच्यामुळे आता मंगेशला म्हटलं चला ओटी भरून येते, गावदेवीच्या इथे जाते. इथे मी एक मंगेशसोबत जाणार, त्यांना घेऊन जाते सोबत, आणि तिकडे मग गावदेवीच्या इथे मी एकटी जाते. तर तो व्हिडिओ जर मला शूट करता आला तर मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि पाऊस पण नाही जरा, आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर छत्री पण घेतलेली, ओटी सगळं साहित्य येताना घेऊन आले. मागाशी स्कूलवरून येताना सगळं साहित्य घेऊन आले, जे जे ओटी भरायचं आहे, तर ते अगरबत्ती, नारळ, त्यानंतर वेणी आणि आणि काय थोडेसे घरातले तांदूळ, त्यानंतर ब्लाऊज पीस, हे सगळं घेतलेलं आहे. तर मी आधी ओटी भरते आणि नंतर मग आता जातो आम्ही. मंगेशचं आवरलं काय बघते, सारखे नुसते कॉल कॉल चालू आहेत <laughs> तर जाऊन बघते आणि नंतर भेटते थोड्या वेळात.
तर मी ते देवीच्या इकडे पोहोचली. तर आता इथे पहिल्यांदा ओटी भरेन, त्यानंतर मग गावदेवीची पण ओटी भरायला जायचं आहे. तर घटस्थापना होते, घटस्थापने दिवशी जो पाऊस चालू झालेला आहे ना तो अजूनपर्यंत काही गेलेला नाही. आणि त्याच पावसामध्ये आम्ही जे Garba dance केला तर तुम्ही बघितलं आणि तेव्हा मला प्राईज पण भेटलं होतं. तर असो, तर आता इथे ओटी भरते आणि गावदेवीची पण ओटी भरायला जाते. आणि हा सण दसरा म्हणजेच की विजयादशमी, हा वाईटावर चांगल्याचं विजय विजयाचे प्रतीक करणारा हा हिंदू धर्मातला हा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. तर ह्या वर्षी दहा दिवसाची म्हणजे आज आहे अष्टमी, उद्या नवमी, नवमीला हवन वगैरे आहे म्हणजे होम वगैरे करतात तर ते आहे. आणि दशमीला घट उठतात. तर मग त्या दिवशी नंतर मग हात विजयादशमीला मग हत्यारांची पूजा वगैरे, आपल्याकडे जे काही साहित्य असेल तर त्यांची पूजा वगैरे करतात. तर गावी कसं काय म्हणजे जी शेतातली जी सगळी आहेत ना हत्यारं तर ती पण पूजतात. तर त्यानंतर बाकीचं काही जे असेल तर ते पण पूजतात. तर अशा पद्धतीने हा आपला हिंदू धर्माचा नवरात्रीचा सण साजरा करतात. तर वाईटावर चांगल्याचा विजय, दसरा हा वाईट प्रवृत्तीवर चांगल्याचा विजय दर्शवतो. धर्माचे रक्षण, देवी देवी दुर्गा महिषासुराचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. अधर्मावर धर्माचा विजय, प्रभू राम श्रीरामाने रावणाचा वध करून पृथ्वीवर न्याय प्रस्थापित केला. आणि नवरात्रीची समाप्ती, तर हा सण नवरात्रीच्या दहाव्या दिवशी येतो आणि देवीच्या पूजनाचा समारोप होतो. म्हणजेच की घट उठतात, घटस्थापना असते त्यानंतर मग घट उठतात दहाव्या दिवशी. त्यानंतर रावण दहन या दिवशी रावण, कुंभ कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्याचे दहन केले जाते. तर ह्या वर्षी एवढा पाऊस लागतोय तर ती रील्स मला सारखे सारखे आठवते. तर ह्या वर्षी रावणाचा रावणाला दहन न करता तर त्याला आता बुडवून मारायचं आहे, तर ही मला रील्स आठवली. तर त्यानंतर मग आपट्याची पानं वगैरे वाटून आपण हा असं सण सोन्याचं पान देतो आणि त्यानंतर मग ते आपण हा दसरा साजरा करतो. तर मी इथे ओटी भरून घेते आणि इथे देवीला ओटी घेतली. त्यानंतर मग आता गावदेवीच्या इथे पण जाईन, मंथनला पण घेऊन यायचे. तर हा असा, आणि नऊ दिवशी आम्ही लेडीज लोकांची जास्त मजा असते की दरवर्षी नऊ दिवस म्हणजे नवरात्रीतून नऊ वे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, वेगवेगळ्या कलरच्या साड्या आपण नेसतो, म्हणजे हौशीने सगळे नेसतात. त्यानंतर देवीला पण नेसवले, जो देवीचा कलर असेल तर तोच आपण घालतो.
इथे गरबा असतो रात्री, इथे पूर्ण गरबा असतो मैदानामध्ये. तिकडे ओटी भरली आणि मग आता निघाली गावदेवीच्या इथे. पाच वाजत आले. आता बघा ऊन ऊन मस्तपैकी पडलेलं आहे. तर थोड्या वेळात पोहोचते मी तिथे गावदेवीच्या इथे आणि मग नंतर मग तिकडून मग मंथनला घ्यायला जाईन.
गावदेवी मंदिराच्या इकडे येऊन मी पोचली नाही. इथे जे तुम्हाला हे ग्राउंड दिसतं ना, तर तिथे दर संडेला पहिल्यांदा म्हणजे आधी आता इथे टर्फ झालेत, म्हणजे इथे खेळाचे हॉलीबॉल वगैरे असतात ना, तर ते सगळे खेळले जातात. तर त्यामुळे आता संडे मार्केट इथे बसत नाही. आणि मंदिराच्या इथे तुम्ही जर ओटी विसरून आला असेल तर इथे ओटीचं पण सामान सगळं भेटतं, तर ती पण दुकान आहे. त्यानंतर इथे महिला जे भजनी मंडळ आहे ना, तर त्यांचं पण भजन चालू होतं. आणि बाहेर जे लेडीज आहेत ना, तर ह्या इकडे उपवास केलेले असतील आणि त्यांना पण आपण जाऊन तिथे हळदी कुंकू देऊ शकतो. तर मी इथे ओटी घेतलेली आहे त्या देवीची. तर देवीला आधी जाऊन पहिल्यांदा मी ओटी भरते आणि गर्दी पण भरपूर आहे. उद्या अष्टमी आहे, त्याच्यामुळे सॉरी नवमी आहे, तर इकडे कसं होम वगैरे असतो हवन, तर त्यामुळे पण उद्या जास्त गर्दी असेल. तर आता पाच वाजता पण एवढी गर्दी आहे. तर आता इथे ओटी भरते आधी आणि नंतर मग बाकीचे जे बाजूला पण अशा देवी आहेत, नऊ देवी आहे, सात देवी आहेत, तर त्यांचं पण दर्शन करते. इथे अशी छोटी छोटी बाजूलाच मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर बाहेरच्या बाजूला इथे छोटी छोटी अशी मंदिर आहे, तर त्या देवींचं मी सगळ्या दर्शन करते. एकवीरा माता, सप्तशृंगी माता, त्यानंतर महालक्ष्मी, तर ही अशी मंदिरं आहेत छोटी छोटी, तर तिथे पण दर्शन करते. आणि त्यानंतर मग मंथनला पण घ्यायला जायचं आहे. थोडे जाऊन आता बाहेर जाऊन फोटो काढते आणि मग नंतर बाहेरचं तुम्हाला परिसर दाखवते. हा बघा, हा इथे असं लिहिलेलं आहे इथे आई गावदेवी माता, तर हे मंदिर आहे इथे. आणि आज आज पाऊस जरा नाही आहे म्हणून थोडंसं जरासं सगळ्यांनाच मजा करता येते, कारण की रोज लेडीज नवनवीन साड्या घालतात ना, तर त्याच्यामुळे पावसाने मेहरबानी केली.
ओटी भरली गावदेवीची, तर तिकडे पण भरली आणि गावदेवीची पण ओटी भरली. तर आता मंथनला घ्यायला जाते मी स्कूलमध्ये, कारण की सव्वा पाच वाजलेत, परत घरी जाऊन चेंज करेपर्यंत म्हणजे आणि खूप वेळ होणार, त्याच्यामुळे मग मग आताच जाते. मग अशीच जाते साडीवरती. तर तिकडून एक मैत्रीण येते.
आता शाळेतून आला, चाय आणि पोहे खाल्ले. पोहे म्हणजे कसे, हे अशी गावचे पोहे असतात ना, तर त्याला ते आवडतात. आणि इथे सौरभ जोशी ब्लॉग बघतोय. मंथन अभ्यास, चाय, टी व्ही सगळंच चालू आहे. घरी जाऊन जेवण बनवलं, त्यानंतर आता मी निघाले जेवून वगैरे निघू आता निघाले गरबा खेळायला. बघू पावसाचं वातावरण झालं आहे, जर पाऊस लागला तर लवकर यायला भेटणार, नाही लागला तर मग थोडा वेळ खेळायला होईल. जसं होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करते.
तिने पाऊस चालू आहे अजून, मंथन खेळतोय आमचा.
मंथन दिसेल इकडून, दाखवतो दाखवतो.
तो बघ, तो बघ, बघ बघ कसा नाचतोय. <laughs> तो बघ, तो बघ. आता इकडे येईल बघा. तो बघ, तो बघ, आला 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 आला. हा हा जोश मध्ये आलाय बघ. पाऊस आलेला आहे आणि आम्ही भिजलो नाही जास्त आणि पोरं आमची भिजलेली आहेत. तर आता थोडासा पाऊस कमी झाला, आम्ही जातो घरी. तर आजचा असा छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. एरे एरे पावसा तुला देतो पैसा.